सुंदर अशी बॅग शिकवणार आहे. प्रवासात जाताना आपल्याला खूप युजफुल अशी ही बॅग आहे. चार्जर आपण कसं कॅरी करायचं ते ह्या बॅगमध्ये आपण ठेवून व्यवस्थितपणे चार्जर कॅरी करू शकतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, त्यासाठी मी एक आपला पीस घेतला आहे. त्याचं माप सांगते तुम्हाला, 16 इंच बाय 5 इंच असा एक मी कापडाचा तुकडा घेतला आहे. त्याच्या आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूनी अस्तरने चारी बाजूनी शिवून घेतला आहे. आता आपल्याकडे असे बॅग्स येतात ना, कॅरी बॅग वगैरे, त्याचं कापडी कॅरी बॅग येतात ना, त्याचं ती मी यूज केली आहे. आता त्याचं माप एक पीस घेतला आहे बघा, त्याचं माप आहे 12 इंच बाय 5 इंच. आता ते आपण असं मधोमध दुमडणार आहोत. ठीक आहे. आता हा जो पीस आहे ना तो पण आपण मधोमध असा दुमडणार आहोत. आता हा जो पीस आहे म्हणजे हा जो तुकडा घेतला आपण त्याला असं वरनं फोल्ड करायचं, अशी ते वरनं अशी शिलाई मारायची आणि हा इथे बरोबर मधोमध ठेवायचा आणि ही तीन बाजू आपण शिवून घेणार आहोत. फक्त ही वरची बाजू शिवायची नाहीये. बघा, ही वरची बाजू आहे ना अशी फोल्ड करायची. मी हे डबल का घेतले कारण की जरासं आपलं हे कापड मजबूत होईल. हे असं शिवून घ्यायचं फोल्ड करून आणि हे असं मधोमध ठेवून असं मधोमध ठेवायचं आणि ह्या तिन्ही बाजूनी शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हा आपला असा एक मोबाईल ठेवायला कप्पा तयार होईल. आता अजून एक मी त्याच पिशवीचा एक कापडाचा तुकडा घेतला आहे. आता त्याचं माप सांगते तुम्हाला, 12 इंच बाय 4 इंच. आता त्याची आपण अशी पट्टी करणार आहोत. बघा, आपण हँडल बनवतो ना त्याप्रमाणे हे करून 1 इंचाचं असं हँडल असं असं शिवून घेणार आहोत. चला तर मग आपण हे शिवून घेऊया. आता हे 3 बाय 1 इंच बाय 12 इंच हे झालेलं. आता हे ना आपण असं मधोमध कापून घेणार आहोत. याला व्हिडिओ आहे ना तुम्ही स्किप न करता पूर्ण असा बघा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. ठीक आहे, खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. आता इथून आहे ना वरती बघा, हे मध्यभाग आहे ना, तिथून 3.5 इंचावर मार्किंग करायचं. आणि तिथे ही पट्टी, हे असं हँडल आपण इथे लावणार आहोत, असं शिवणार आहोत. ठीक आहे, बघा हे असंच शिवायचं आहे. आणि त्याच्यावरती परत हँडल शिवून झाल्यावर एक साधारण 1.5 इंच वरती मार्किंग करायचं आणि त्याच्यावरती हे जे हँडल, हे दुसरे जे हँडल आहे ना ते असं शिवायचं आहे सरळ. हे थोडंसं राहिले ते कापून घेणार आहोत. इथं हे आपण असं सरळ सरळ शिवणार आहोत, ठीक आहे, कारण की इथं आपल्याला हेडफोन ठेवायचा आहे, तो पडणार नाही म्हणून हे असं सरळ शिवणार आहोत. आणि हे जे हँडल आहे ते काही ते वर इकडनं 3.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि हे असं आपण शिवणार आहोत. हे असं शिवायचं आणि हे असं सरळ शिवायचं आहे, उरलेला भाग कट करून टाकायचा आहे. अजून एक आपल्याला हँडल बनवायचं आहे. आता जे मेन फॅब्रिक आहे ना त्याचं मी फॅब्रिक घेतलेलं आहे, त्याचं माप सांगते तुम्हाला. 21 इंच बाय 3 इंचाचं आहे, त्याचा आपण असं हँडल बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही अशी पट्टी बनवून घेणार आहोत. आता ही पट्टी आणि हे दोन हँडल आपण शिवून घेऊया. पहिल्यांदा आपण चारी बाजूने पायपिंग करून घेणार आहोत. चला तर मग आता पायपिंग करून घेऊया. आता इथे मी वेलक्रो घेतला आहे 1 इंचाचा. आता तो काय करायचा आहे, एक पीस आपल्याला इथे लावायचा आहे, थोडंसं अर्धा इंच खालती सोडून एक पीस इथे आणि एक पीस इथे असं शिवून घेणार आहोत आपण. इकडे एक आणि इकडे एक असं वेलक्रो आपण इथे शिवून घेणार आहोत. एक अर्धा इंच खालती मार्किंग सोडून द्यायचं आणि शिवायचं आहे, ठीक आहे. आणि आता आपण जी पट्टी केली ती बघा चार एक, आता ही जी पट्टी आहे त्याचा आपण बरोबर मधोमध कापणार आहोत, त्याचे दोन भाग करणार आहोत म्हणजे, ठीक आहे. आता हे दोन भाग केले. आता काय करायचं, हे वेलक्रो बाजूला ठेवा, पहिले वेलक्रो लावून घ्या आणि वेलक्रो लावून झाले की हे इथे दुमडून बघा इकडे वरच्या साईडला अशी इथे शिवून घ्यायची आहे. हा एक बंद इथे आणि एक बंद इकडच्या बाजूला, ही खालच्या बाजूने असं दुमडायचं आणि इकडे आपण हे बंद इथे शिवून घेणार आहोत. असे हे दोन बंद पण शिवून घ्यायचे. पहिल्यांदा वेलक्रो लावा आणि मग बंद शिवा, ठीक आहे. बघा आता हा जो हेडफोन आहे ना तो आपण हे वरच्या बाजूला इथे ठेवायचा आहे. आणि हा चार्जर आहे तो इथे ठेवा असा, आणि ही चार्जिंगची वायर ती पण इथे तुम्ही अशी ठेवून देऊ शकता, ठीक आहे. आणि हा मोबाईल तुम्ही इथे ठेवून द्या, ओके. आणि असं तुम्ही हे आपल्या मोठ्या बॅगमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता. आता चार्जिंगला पण लावायच्या वेळेस कसं आहे हे बघा, आता हा जो चार्जर इथे लावला, आता हा माझा मोबाईल दुसऱ्या ह्याचा आहे, त्याच्यामध्ये चार्जर जाणार नाही. इथे मोबाईल चार्जिंगला लावून ठेवला ना, हे बघा इथून हे काढायचं असं आणि हे असं प्लग हे बंद करून हे बंद करून तुम्ही असा हा चार्जर प्लगला लावू शकता. ठीक आहे. कशी वाटली बॅग मग? छान आहे ना? आणि बनवायला पण खूप सोपी आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.